बातमी आहे नारायणगाव येथून. नारायणगाव येथील SR Kedari बालक मंदिर येथे विद्यार्थ्यांनी शाळेतच दिवाळी साजरी केली आहे. दिवाळी सण मोठा, नाही आनंदाला तोटा. तिमिरात कुडून तेजाकडे नेणारा, नवी ऊर्जा, प्रकाश, आनंद, उत्साह व नवचैतन्य देणारा आणि विवेक जागृत ठेवणारा सण म्हणजे दीपावली. SR Kedari बालक मंदिरच्या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षक, पालक व अधिकाऱ्यांसोबत मोठ्या आनंदात दिवाळी साजरी केली आहे. विद्यार्थ्यांनी शाळेत बनवलेले रंगबिरंगी आकाशकंदील, किल्ला व मातीपासून बनविलेल्या पणत्या तसेच रांगोळ्या काढून संपूर्ण शालेय परिसर सुशोभित केला. यावेळी सर्व विद्यार्थी रंगीत ड्रेस घालून शाळेत हजर झाले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते किल्ल्यांचे व लक्ष्मीचे पूजन करून दिवे लावण्यात आले. नंतर मुख्याध्यापिका सुनीता पारखे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व मान्यवर व्यक्तींना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये जय भोसले, आराध्य कुटे, विभा जाधव, चिन्मय शिंगोटे, अन्वी डोके व देवांश शेलार या विद्यार्थ्यांनी दिवाळी सणाविषयी माहिती दिली. यावेळी संगीत शिक्षक राहुल दुधवडे यांनी आली माझ्या घरी ही दिवाळी हे सुंदर गीत सादर केले. या कार्यक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाचे चेअरमन अरविंद मेहेर, विश्वस्त प्रकाश मामा पाटे, मोनिकाताई मेहेर, रत्नदीप भरवीरकर, निलेश पाटील, देविदास भुजबळ, शीतल हांडे, ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी, स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सन्माननीय सदस्य, पत्रकार सचिन डेरे, किशोर वारुळे, मंगेश शेळके, पालक व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येत उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नूतन शेळके यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले.
रंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.
आणि कार्तिक शुद्ध द्वितीयेला हा सण साजरा केला जातो. असे म्हणतात की यमीचे बंधू प्रेत.
बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकरी राजा होता. श्री विष्णूंनी 3 पावलं जमीन दान म्हणून मागितली आणि
केवळ दिव्याच्या रोषणाईचा नाही, तर अंधार दूर करून प्रकाशित करण्याचा आणि पापांचा नाश करण्याचा दिवस आहे.
वारस या दिवशी पासलं होतो. भारतीय संस्कृती गाईला
लक्ष्मीपूजन म्हणून साजरा केला जातो. दिवाळीचा खरा आनंद लक्ष्मीपूजनाच्या दिवशी द्विगुणित.
नमस्कार, मी सौ सुनीता गुलाबराव पारखे, मुख्याध्यापिका, श्रीमती SR Kedari बालक मंदिर, नारायणगाव. आज शाळेमध्ये आम्ही दिवाळीचा सण साजरा केला आहे.
आमच्या शाळेमध्ये आमच्या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असे आकाशकंदील आणि पणत्या त्यांच्या चिमुकल्या हातांनी तयार केलेल्या आहेत आणि तेच आकाशकंदील आणि पणत्या ठेवूनच आम्ही आमच्या दिवाळीची शाळेत सजावट केलेली आहे. तसेच आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी घरी किल्लेसुद्धा बनवलेले आहेत. आज शाळेमध्ये आमच्या ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच आमच्या शाळेचे चेअरमन माननीय अरविंद भाऊ मेहर सर आणि माझ्या सर्व सहकारी शिक्षिका, माझे सर्व लाडके विद्यार्थी त्यांच्या समवेत आम्ही दिवाळीचा सण अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा केला आहे.
मी या संस्थेचा शेती समितीचा चेअरमन या नात्याने अरविंद भाऊ मेहरांच्या आमंत्रणाखातर आजच्या बालगोपाळांच्या दिवाळीच्या कार्यक्रमात हजर राहिलो. या निमित्ताने लहान लहान मुलांचं कौतुक केलं, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आमचे पोलीस पाटील किशन भुजबळ यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, शेजारी शेतं असतात, काय असतं, ऊस असतं, त्याच्यात बिबट्या असतात किंवा ऊस वाळलेला असतो, फटाक्याची ठिणगी उडते, तर ते पिकापासून लांब राहा अशी त्यांनी हे केली, माहिती दिली, सूचना दिली आणि आम्ही व्यवस्थित सगळं लहान मुलांच्या संगतीने हा दिवाळीचं हे साजरा केला.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.